City News, वसा जनसेवेचा.
बोगस दिव्यांग प्रमाणपत्राचा घोळ कायम असून या संदर्भातील माहिती अधिकार कायद्यान्वये मागितलेल्या माहितीला केराची टोपली दाखवण्यात आली आहे. कार्यालयीन जनमाहिती अधिकारी तथा निवासी वैद्यकीय अधिकारी डॉ.प्रवीण घोंगटे यांनी न्यायालयाव्यतिरिक्त माहिती देता येत नाही असं स्पष्टीकरण दिलंय. विषय असा आहे की बोगस दिव्यांग प्रमाणपत्राचं जिल्ह्यात पेव फुटलेत. शासनाची दिशाभूल आणि फसवणूक केली जाते. शासनाच्या विविध विभागात दिव्यांग कर्मचारी कार्यरत आहेत, मात्र काही बोगस दिव्यांग यांनी शासनाची फसवणूक करून बोगस दिव्यांग प्रमाणपत्र प्राप्त करून घेतलंय. बुलढाणा जिल्हा शल्यचिकित्सक यांचे कार्यालय बुलढाण्याकडे माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच जोडपत्र अनुसार मौजे देऊळघाट, तालुका जिल्हा बुलढाणा या गावातील रहिवासी असलेल्या एक एक दोन हजार ते तीस जून दोन हजार चोवीस या कालावधीत माहिती ही पंचवीस जुलै दोन हजार चोवीस ते सात ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत रितसरपणे अर्जदार अलीम खान खलील खान राहणार देऊळघाट यांनी जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय बुलढाणा यांच्या जनमाहिती अधिकारी यांच्याकडे केली होती. दरम्यान डॉ.प्रवीण घोंगटे, कार्यालयीन जनमाहिती अधिकारी तथा निवासी वैद्यकीय अधिकारी जिल्हा रुग्णालय बुलढाणा यांनी माहिती तर दिली नाही, मात्र सदरची बाब ही गोपनीय असल्यानं सार्वजनिक हित लक्षात घेता न्यायालयाव्यतिरिक्त इतर कोणत्याही व्यक्तीस पुरवण्यात येऊ शकत नाही असं स्पष्ट पत्रात नमूद केलंय. इतकंच नव्हे तर अपंग व्यक्ती अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव मधील सुधारित कायदा Person with Disability Act Working Draft Part three मधील राईट टू प्रायव्हसी कलमान्वये माहिती देता येणं शक्य नाही अशी वेगवेगळी कारणे नमूद करून माहिती देण्यास स्पष्ट नकार दिला. त्यामुळे जोडपत्र ब नुसार अपील केली असता समाधानकारक उत्तर न मिळाल्यानं जोडपत्र क नुसार माननीय आयुक्त अमरावती विभाग अमरावती यांच्याकडे सुद्धा पत्रव्यवहार केला, मात्र त्यास सुद्धा बराच अवधी होऊन कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे मौजे देऊळघाट येथील रहिवासी असलेल्या दिव्यांगांबाबत माहिती देण्यास जिल्हा शल्यचिकित्सक बुलढाणा कार्यालयाचे अधिकारी आणि कर्मचारी हे पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. वास्तविक पाहता माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचची अंमलबजावणी होणं गरजेचं असताना या बाबींकडे डोळेझाक करून सर्वसामान्य नागरिकांना एक प्रकारे हुलकावण्यात येत आहे. वास्तविक पाहता अर्जदारांना वैयक्तिक माहिती न मागता सार्वजनिकरित्या मागितली असतानाही माहिती अधिकार कायद्याची अवहेलना केली जाते, तर सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळेल का अशी शंका निर्माण झाली आहे. अजून बरेच काही पुढील भागात. City News Buldhana.